आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील अनेक गावामध्ये फिरत आहोत आणि या ठिकाणी आपण भगवान नगर म्हणून आहे या ठिकाणी आलो. या ठिकाणी सध्या एवढा उन्हाचा कडक पारा चालू आहे आणि खरोखर या ठिकाणी बघा ना, इकडं पाहू शकता आपण, हॉटेलवाले सध्या गरम गरम भजे काढत आहेत, खरोखर वडापाव काढत आहेत आणि या उन्हाच्या कडाक्याच्या याच्यामध्ये खरोखर लोकसभेत नाही नाही आडवत धर, आडवत धर. लोकसभेची रणधुमाळी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मतदार बांधव आहेत, आपण त्याची संवाद साधणार आहोत. बीड लोकसभा निवडणूक मोठ्या जोरात चालू आहे आणि खरोखर या निवडणूक लोकसभेमध्ये कोण बाजी मारणार?
हो. नाही.
हे सोडा.
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडेच का?
पंकजा मुंडे, कारण आमच्या बीड लोकसभामध्ये पंकजा मुंडेला आम्ही एक 80% आम्ही विजय करू, तर आम्हाला ही खात्री आहे आमची.
हम्म, हम्म, हम्म.
हा, त्याच्यामुळे आम्हाला गॅरंटी की पंकजा मुंडे हा निवडून येणार.
बर, हो, पण सध्या या ठिकाणी आपण जर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर विरोधी पक्षनेते पक्ष जे आहे, जे की बजरंग बाप्पा सोनवणे आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काही म्हणजे असं जातीवादी हे चालू आहे असं वाटतंय का तुम्हाला?
असं वाटतंय. आता काही लोक जातीवादी करतात. इथून मागं कधी जातीवादी राजकारण होतं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये, पण आता लोक करायला लागलेत. काय आता त्यांचे काय असेल ते आपल्या एवढं काय माहीत नाही. आम्ही शेतकरी माणसं, आम्ही सध्या बोलतो की आम्हाला गॅरंटी ना, आम्ही पंकजा मुंडेला 100% निवडून देणार आणि ती 100% निवडून येणार ही आम्हाला खात्री आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं, या ठिकाणी मला सांगा, बीड जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये जे पंकजाताई मुंडे यांनी कशा पद्धतीने काही विकास कामं केलेली आहेत काही?
चांगले कामं केलात ना पंकजा मुंडेंनी, प्रीतम मुंडेंनी हे चांगले कामं केले बीड जिल्ह्यामध्ये, आपल्या माजलगाव शहरामध्ये हे चांगले मस्त कामं केले आहेत. आम्हाला ते आठवत आहे बी चांगले, या 10 वर्षापासून त्यांची चांगली हे म्हणून काम करण्याची भूमिका आहे. इथून पण ते कामं करणार आहेत. पण आपल्या ह्या परळी बीडचा रेल्वेचं काम हे करणार आहेत, हे पूर्ण होणार आहे. आपल्या बीड जिल्ह्याचा फायदा मोठा होणार आहे, याच्याबद्दल मी असं सांगू शकतो.
बर, तर पुढील जी समजा आता लोकसभा निवडणूक आहे तर निवडून कोण येणार म्हणला?
पंकजा मुंडे.
बरं. मग पंकजा मुंडे जर निवडून आल्या तर आपल्याला नेमकी बीड जिल्ह्यासाठी जे की कुठलं काम म्हणजे जे आवश्यक आहे जिल्ह्यासाठी, जे की विकासासाठी, तर हे कुठलं काम करण्याची गरज आहे असं वाटतं आपल्याला?
आपल्या बीड जिल्ह्यासाठी आपला रेल्वे येणं, एखाद्या मोठा प्रकल्प येणं आपल्या बीड जिल्ह्यासाठी, हे आपल्या बीड जिल्ह्यासाठी महत्त्वाचं आहे.
बर.
हां.
रेल्वे होणं तर समजा महत्त्वाचंच आहे ना बीड जिल्ह्यासाठी. आपल्या बीड जिल्ह्यावरच मागे राहिला आहे. ते ताईचं मुंडे साहेबाचं स्वप्न होतं, ते तर आले होते 100% होणारच पूर्ण, अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हो. बरं बरं. तर पुढील काळामध्ये आता पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आहेत, त्यांचं एक स्वप्न आहे किंवा बीड जिल्ह्यासाठी एक कॅन्सर हॉस्पिटल करण्याचं त्यांचं नियोजन आहे, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
हे जर त्यांचे आले आणि झालं तर मग आपल्या बीड जिल्ह्यासाठी लय चांगले माणसं एकदम. आणि ताई ते करू शकतात, पंकजा मुंडे ते करू शकतात. त्या निवडून आल्या का ते 100% त्यांचं स्वप्न ते पूर्ण करू शकतात.
या ठिकाणी आपल्या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, पंकजाताई आहेत. पण या जर समजा त्यांना केंद्रामध्ये जर पाठवायचं असेल तर चांगला खासदार म्हणून कोण राहील?
पंकजा मुंडे राहील.
बरं. तर यांनी खरोखर आत्ता सांगितलेलं आहे की जर समजा बीडमध्ये पाठवायचं असेल तर पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे या खासदार म्हणून एक चांगला विकासाचा एक मुद्दा मांडू शकतात, विकास करू शकतात. या ठिकाणी दुसरे पण गावातील नागरिक आहेत. आपण काय सांगू शकाल लोकसभेच्या संदर्भामध्ये?
लोकसभेच्या संदर्भामध्ये सध्या पंकजाताई निवडून येणार आहेत. कारण आपण जर पाहिलं तर पुढच्या कॅन्डिडेटला बजरंग बाप्पा सोनवणे यांना साधं संसदेत काय बोलावं ते सुद्धा माहीत नाही. त्यांना इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला पत्रकाराने, तुम्हाला या 8 दिवसात राजकारणात आलं, तिकीट भेटल्यापासून तुम्हाला काय वाटतंय? ते म्हणले मी ह्याचा विचार करून सांगतो. जर ज्या माणसाला इंग्लिश समजत नसेल त्या माणसाला निवडून काय उपयोग आहे? कारण जर पंकजाताईला निवडून दिले तर पंकजाताई डायरेक्ट प्रश्न आपला नरेंद्र मोदी समोर मांडू शकतात. त्याच्यामुळे आपल्या बीडचा विकास होऊ शकतो.
बरं. तर पुढील जी समजा आता सध्या पहिले जे पालकमंत्री म्हणून होत्या त्यावेळेस कुठला कुठला विकास केला हे आपल्याला माहिती आहे?
पालकमंत्री होते त्या टायमाला रस्ते केले त्यांनी. आपण बघू शकता हे माजलगाव तेलगाव हवे होता त्याच्या आधी, ते आधी रस्ता कमी आणि खड्डे जास्त होते. त्या पालकमंत्री असताना त्या रोडचं काम झालं, परळी बीड रोडचं काम झालं, असे अनेक कामं त्यांनी केले. पुन्हा महिला ग्रामविकास मंत्री होत्या, त्याच्यामध्ये त्यांनी महिलासाठी अनेक योजना आणल्या. त्यांनी भरपूर कामं केले पालकमंत्री असताना. ते पालकमंत्री असताना दुसरं कुणीच काम केले नाही.
बरं. अंगणवाडीच्या सेविकासाठी?
अंगणवाडीच्या सेविकासाठी सुद्धा त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत, भरपूर निधी दिला.
बरं. तर पुढील आता जे समजा भावी खासदार सगळ्यात चांगल्या टॉप टेनला जे समजा खासदार म्हणून आपण कोणाची निवड कराल की जे की समजा बजरंग बाप्पा आहे, अशोक हिंगे आहे, पंकजाताई आहेत?
पंकजाताई, एकच पंकजाताई.
बरं.
ताईशिवाय आम्ही कुणालाच मतदान करणार नाही.
बरं. तर या ठिकाणी यांचं पण म्हणणं आहे की आम्ही ताईशिवाय कोणालाही मतदान करणार नाही. दुसरे आपल्या या ठिकाणी एकूण घेऊ, या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. खरोखर आताच या त्यांनी एक चांगले गरम गरम वडापाव या ठिकाणी काढलेले आहेत आणि इथं उन्हाचा कडाका एवढा असतानाही या ठिकाणी वडापाव ही गरम गरम खायला पण इथं मज्जा चालू आहे. आपण त्यांच्या काय सांगू शकाल म्हणजे आणि कोण निवडून येईल?
निवडणुकीचा कौल हे जनतेच्या हातात असतं. काय ते आपण कोण ठरवणार? ज्याच्यावर जनतेचा पूर्णपणे विश्वास असतो, जनतेला कळतंय की आपला मुद्दा आणि आपला विकास कोण दिल्ली पोस्टवर नेऊन घेऊन जातो, ह्याच्यावर जनता ठरवू शकते ना. आज प्रत्येक गावामध्ये वातावरण सगळं बिघडलेलं आहे. म्हणजे शहाणे माणसं मागं राहायला लागले, जे वडीलधारी माणसं आहेत ते मागं राहायला लागले आणि आळपणे पोरं, ज्याला आपल्या गावढळ भाषेमध्ये आळपणे असं म्हणतो आपण, ज्यांना काही नॉलेज नाही, ज्यांना काही धड ज्ञान नाही, हा, ज्यांना मॅनर्स नाही, असली लेकर कार्यकर्ते झाली. आणि शहाणेश्वर त्या माणसाने बापाला काय म्हणाले, तू घरात बस. बापाला घरात बसून देश हाकलता येत नसतो. जे कार्य करायचंय ते बापापासूनच असते. त्याच्यामुळे आपण आपल्या वडीलधारी माणसं काय सांगते, हा, ते म्हणतात ना, अनुभवाचे बोल डागापेक्षा खोल. हा, वडीलधारी माणसं काय सांगतात ह्याच्यावर आपण कार्य केलं पाहिजे. दुसरी गोष्ट कशी, माणसं प्रत्येक गावामध्ये गेलं की चर्चा राजकारणाची येते.
हो.
शेव येईन, तेव येईन, तेव येईन, हे होईल. ह्याच्यामध्ये कसं व्हायला, तिरस्कार वाढायला लागले. सगळ्यात जास्त जाती जातीमध्ये धुमाकूळ वाढायला लागला. बोलण्या बोलण्यामध्ये आपले म्हणजे चांगले संबंध आहेत हे बिघडायला लागले. काय त्याच्यामुळं प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याला एक कळकळीची विनंती, आपण ज्या जातीत आहोत त्या जातीचा स्वाभिमान बाळगा, पण इतराच्या जातींना कमी लेखून आणि स्वतःच्या जातीला श्रेष्ठ लेखून एकामेकाच्या भावना दुखावू नका. कारण आपण जातीचा विचार करण्या अगोदर आपण छत्रपती शिवाजी राजांची विचारधारा आपल्या डोक्यात ठेवून आपण मातीचा विचार करून चालायला पाहिजे. आणि विकासाच्या मुद्द्यानुसार आमच्या माजलगाव तालुक्यात आदरणीय पंकजदादा सोळंके यांनी आमच्या गावाचं भरपूर काम केलेलं आहे, पहिल्यापासून केलेलं आहे. जरी आमच्या गावाला आज रस्ता नसला तरी आमच्या गावाचा रस्ता 100% म्हणजे 101% दादाच करणार आहे. इतर कोणत्याच कुत्र्याच्या दम नाही. कुत्रा म्हणायचं डायरेक्ट त्या लोकांना. एकदा आमच्या गावाचंच एका मूर्ख माणसामुळे फसलो होतं. काय मूर्ख म्हणायचं डायरेक्ट. त्या व्यक्तीनं अक्षरशः ते काय केलं ते गावाला माहिती, फसवणूक केली डायरेक्ट गावाची 5 वर्षासाठी. त्यांनी तोंड सध्या दाखवलं नाही. त्याच्यामुळं दादा आमच्या गावासाठी सर्वोपरी आमच्या गावाला दादानं भरपूर दिलेलं आहे. सभामंडप दिलेला आहे, खाली मागासवर्गीयाचे सभामंडप दिलेला आहे. भरपूर अनेक अडी अडचणी असते त्याच्यामधून दादाने आम्हाला काढलेले आहे. आणि वैयक्तिक दादा हे मराठा समाजाचे. जर जातीचा विषय राहिला, पंकजताई तर वरी आहेत, पण दादा ज्याला म्हणतात का त्यांनाच आम्ही मतदान करणार, कारण आम्ही दादाच्या मार्गावरली माणसं आहे.
हो, बरोबर आहे. परंतु मला एक सांगा, आपण ही लढाई जातीवादावर नसून ही विकासाच्या ह्याच्यावर हे करणं गरजेचं आहे. तर विकासाच्या ह्याच्यावर आपण कोणाशी म्हणजे कोण बाजी मारेल?
विकासाच्या ह्याच्यावर सध्या आपला विकास महत्त्वाचा आहे. आपला म्हणजे आपण जिल्ह्याकडं, जिल्हा सुरू कुठून होतो? आपल्यापासून होतो ना. म्हणजे आपला मतदारसंघ ज्या माणसाने विकसित केला असा माणूस कुणासोबत आहे, हा, त्या माणसासोबत चालणं आपलं कर्तव्य.
हो, परंतु सध्याच्या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, हे असे उमेदवार आहेत आणि त्या तिन्ही उमेदवारापैकी एक चांगला आणि विकासाला जे की चालना देणारा, बीड जिल्ह्याचा विकास होईल असा उमेदवार कोण बाजी मारेल?
आता सध्या तर बजरंग बाप्पा सोनवणे यांचं चालू आहे वातावरण सध्या, पण बजरंग बाप्पा सोनवणे होऊन गेलेले नाही. म्हणजे कसं असतंय, अनुभव कार्यक्षेत्र ते वापरलेलं नाही त्यांनी, तरी ताईंनी पण ते कार्य केलेलं नाही. पण पालकमंत्री असताना ताईंनी भरपूर असा निधी, आपलं जे स्वप्न होतं नगर बीड रेल्वेचं, हां, ते मुंडे साहेबांचं जे स्वप्न होतं ते ताईंनी साकार केलं. आणि 2018ला ताईंनी 700 कोटीच्या पार असा निधी आपल्या रेल्वेला मंजूर करून आणला 2018ला पालकमंत्री असताना. आणि त्याच्यानंतर आज सध्याच्या काळामध्ये ताईंनी पालकमंत्री असताना भरपूर विकास केलेला आहे. आणि जर तसा जर ताईचं जर नेटवर्क बघितलं तर दिल्ली पस्तर चांगलं नेटवर्क, म्हणजे आपल्या जिल्ह्यातलं एक वजनदार नेतृत्व आहे ताई. तरी अभ्यास करणाऱ्यांनी करावा पूर्णपणे आणि त्या अभ्यासानुसारच बोलावा, बरोबर आहे. असं करून माझं मत आहे की वा ह्या लोकसभेला ताईला एकदा चान्स दिला का नाही, आपल्या बीड जिल्ह्याचं जरा जे काजाळे आलेलं नशीब आहे का ते थोडं पुसून जाईल. आणि राहिला मुद्दा आपल्या जिल्ह्याला ओळख काय आहे, ऊसतोड कामगार म्हणून ओळख. हां, जरा पाणी फिनी फिरविलं. हां,
ठीक आहे. आता तुम्ही आता सांगितलं की पंकजाताईंना यांना म्हणजे एक निवडून येणं गरजेचं आहे, बरोबर आहे. तर या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अनेक मुद्दे आहेत, अनेक विकासाचे प्रश्न आहेत. हे विकासाचे प्रश्न जर मार्गी लावायचे असतील समजा तर पंकजाताई यांना निवडून आणणं गरजेचं आहे असं तुमचं मत आहे, बरोबर आहे?
विकासाचे प्रश्न बघा ना आता, आमचा रस्ता आमचं कसं झालं या धड ह्याच्यात पण नाही धड त्याच्यात पण नाही, त्याने त्या बोलण्यामुळे बरं का अनुभव घेतला नाही. नवीन वस्ती होती त्याच्यामुळं सगळे घरागणित कार्यकर्ते झाले, ज्याला म्हणजे अक्षरशः पुसता बी येत नाही तो कार्यकर्ता झाला. त्याच्यामुळे कसंही वचवच वचवच झाली, एकनिष्ठपणानं कुठं राहिले नाही. त्याच्यामुळं आजपर्यंत आमच्या गावचा रस्ता रखडण्यात आला. आणि मूर्ख लोक जे असतात का ते पुढाकार घेतात नेत्यांना वक्तव्य वगैरे करणं, अमुक तमुक असल्या भाषा. त्याच्यामुळं कसं असतो माणसाच्या काही गोष्टीवर दुर्लक्ष केलं जातं नुसत्या बोलण्यामुळे. तेच ह्या गावासोबत झालं पहिल्यापासून.
आज रस्ता नाही, निश्चितपणानं आता रस्त्याचा आमचा मंजुरी मिळाली.
तुमच्या इथं डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथ मुंडे यांनी जल मिशन पाणी पुरवठा योजनेचे अनेक ठिकाणी उद्घाटन झालेले आहेत मागील काळामध्ये आणि त्या अनुषंगाने आपल्या गावामध्ये काही म्हणजे विकास कामं झालेली आहेत का?
ऐका, आता हे मुद्दा कसा आहे माहिती आहे का? आता तुम्ही जल मिशन कार्य का ह्याच्यातले कामं झालेले आहेत का नाही? आता तुम्ही प्रीतमताई विचारताना, अनेक नेते विचारताना तुम्ही कसं असतंय, आपलं धर्मशास्त्र सांगतंय, सहस्त्रार्जुन आणि अर्जुन ह्याच्यामध्ये लय मोठा फरक आहे. आता सहस्त्रार्जुन कसा होता? 1000 हाताचा होता. त्याच्यापासून काय झालं? त्याला 1000 हात होते, तो भरपूर कामं करू शकत होता, पण तो काय करीत होता? अधर्म वाढीत होता. आणि अर्जुन कसा होता? दोनच हाताचा होता, पण तो कसा होता? धर्म वाढीत होता. कारण जी लोक एक खट्या कामं होत अशी इच्छा बाळगित का, हे 100% 101% तो सहस्त्र अर्जुन नावाचा जो राक्षस होता का, हा त्याच्या कुलीन असते. आम्ही अर्जुन कुलीन आहोत. त्याच्यामुळं प्रकाशदादा सोळंके, प्रीतमताई आणि पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांच्या विचारधारेवर चालणारी माणसं आहोत. त्याच्यामुळं आम्ही 101% पंकजताईचंच खासदार व्हावा हे स्वप्न बघतो.
या ठिकाणी खरोखर म्हणजे आत्ताच या ठिकाणी मतदार बांधव आहेत, त्यांनी सांगितलं की पंकजाताईच ह्या खासदार होतील असं या प्रसंगी सांगितलेलं. या ठिकाणी दुसरे आहेत गावातले, इकडून तिकडून घे पलीकडून. या ठिकाणी दुसरे आहेत, दिसायला केले. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार जे खासदार म्हणून निवडून होणार आहे, ही नेमकी आपली पसंती कुणाला राहील किंवा कोण निवडून येईल?
ताईच निवडून येते आणि राज्यामध्ये धनंजय मुंडे साहेब असल्यामुळे केंद्रामध्ये ताई असणं गरजेचं आहे.
बरं, ताईच का?
कारण केंद्रामध्ये जर ताई गेल्या तर आपल्यासाठी भरपूर काही कामं करू शकतात आणि राज्यामध्ये भाऊ असल्यामुळे बऱ्याच कामाला वेग येऊ शकतो.
तर मला सांगा, ताईंनी अगोदर जी मंत्री म्हणून राहिल्या, त्यांनी केलेल्या कामाची आपण काही कामे सांगू शकता का?
हो, त्यांच्या काळामध्ये आपल्या बरेच हवेचे कामं झाले. परत जिथं काही रस्ते वगैरे नव्हते खेडेगावामध्ये, तिथले रस्त्याचे कामं झाले. परत काही अंगणवाडी सेविकेसाठी वेतन जे असतं ते वाढले. परत बऱ्याच गोष्टीमध्ये त्यांच्याकडून.
ऊसतोड कामगारासाठी काही केलं का?
ऊसतोड कामगारासाठी त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. ताईंनी 35% वाढ केली त्यांनी.
खरोखर खरा महत्त्वाचा मुद्दा आहे की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांनी पुढाकार घेऊन ऊसतोड कामगारासाठी 35% वाढ केलेली आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणखी आपल्याला नेमकं पुढील जी बीड जिल्ह्यासाठी कुठले मोठे मोठे प्रोजेक्ट किंवा कुठले विकासाचे कामं करणं गरजेचं आहे असं वाटतं?
आपल्या बीड जिल्ह्यासाठी MIDC, परत पाण्याचे प्रोजेक्ट, जे की समजा आपण पाण्यासाठी ज्या अडचणी उद्भवतात त्या उद्भवू नये त्यासाठी पाईपलाईन वगैरे अशा गोष्टीची गरज आहे आणि ते ताईच्या माध्यमामधून होऊ शकतं.
इकडून गेलो इकडून. बरं, तर मग आता नेमकं पुढील जी आता सध्या कोण बाजी मारणार?
आता बाजी ताईच मारणार.
बरं. आणि नेमकं कोण, नेमकं ह्या दोन तीन जे उमेदवार आहेत, पंकजाताई आहे समजा, बजरंग बाप्पा आहेत, अशोक हिंगे आहेत, यांच्यापैकी बीड जिल्ह्यासाठी कोण चांगलं नेतृत्व करू शकतं?
बीड जिल्ह्यासाठी निश्चित ताईच चांगलं नेतृत्व करू शकतात. बाकी जनता ठरवेल काय जास्तीचा विषय तो.
या ठिकाणी खरोखरच आता या ठिकाणी सांगितलं, कोणी बोलणार आहे का आणखी? तर या ठिकाणी सर्व मतदार बांधवाच्या मते की जे की बीड जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांनाच निवडून देणं गरजेचं आहे. या प्रसंगी मतदार बांधवांनी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.